उमेद अभियानातील महिला कर्मचाऱ्यांचा मोर्चा धडकला जिल्हा कचेरीवर. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासनाच्या सम समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करावे या प्रमुख मागणीसाठी आज सत्तावीस सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता उमेद कर्मचाऱ्यांचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धडकला. या दरम्यान कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाचे लक्ष वेधले. मागण्या मान्य न झाल्यास सोमवारपासून पुन्हा आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
नमस्कार, माझं नाव मालू गुणवंतराव देशमुख. मी बुलढाणा जिल्हा उमेद महिला कार्यकारिणीचे जिल्हाध्यक्ष म्हणून आहे. आमच्या मागण्या अ, फक्त एकच मागणी आमची, आमचा जो विभाग आहे हा स्वतंत्र झाला पाहिजे आणि त्याला अ, स्वतंत्र आस्थापनेला मान्यता भेटली पाहिजे, हा कायम झाला पाहिजे. आणि आमचे जे आमच्यासोबत काम करणारे मार्गदर्शक कर्मचारी अधिकारी आहेत त्यांना सुद्धा शासन सम- श- सेवेत समावेशन त्यांचं झालं पाहिजे. ह्या आम्ही शासना शासन दरबारी आमच्या मागण्या सतत मांडणं चालू आहे. आम्ही आझाद मैदानात सुद्धा आमचं आंदोलन केलं होतं, तिथे पण आम्हाला फक्त आश्वासनाशिवाय दुसरं काहीच भेटलं नाही. जोपर्यंत आता आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन असंच चालू ठेवणार आहोत. वेगवेगळ्या पद्धतीने आमचं आंदोलन आम्ही करणार आहोत.
माझं नाव सुनंदा कर्डल. मी अभियानामध्ये दोन हजार तेरा पासून कार्यरत आहे. उमेद अभियानाची एकच मागणी आहे की ज्या महिला कर्मचारी काम करत आहेत आणि ज्या माझ्या कॅडर काम करत आहेत प्रत्येक गाव स्तरावर, त्यांना आपल्याला क- कायम करायचं आहे. आमचा एक विभाग जो आहे उमेद अभियान हा स्वतंत्र करायचा आहे. आम्ही आझाद मैदानावरती जेव्हा अ, त्या ठिकाणी आम्ही उपोषण बसलो होतो तेव्हा त्यांनी सांगितलं होतं, फक्त आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही कायम करूया, परंतु अजून कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन भेटलेलं नाही. जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाही तोपर्यंत हे आंदोलन असंच चळवळीच्या रूपामध्ये सुरू सुरू राहणार आहे. आणि आज फक्त आम्ही तुम्हाला दाखवलंय की आमची ताकद. यानंतर आम्ही सोमवारपर्यंत जर आमचं कुठल्याही प्रकारचं लेखी आश्वासन आलेलं नाही तर सोमवारला आम्ही सर्वजण उपोषणाला या ठिकाणी आम्ही बसणार आहोत.
नमस्कार, माझं नाव विक्रांत जाधव, जिल्हा अभियान व्यवस्थापक बुलढाणा. गेल्या दोन हजार तेरा पासून उमेद अभियान बुलढाणा जिल्ह्यामध्ये काम करतोय. गरिबी निर्मूलनासाठी आम्ही काम करतोय. आमच्या सी आर पी ताई असतील, आमचे कर्मचारी ऊन, पारा, वारा, पाऊस कुठल्याही याची तमा न बाळगता आम्ही गरिबी निर्मूलनाचं काम करतोय. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अडी अडीच लाख कुटुंबाचं समायोजन केलेलं आहे आणि आता आमच्या शाश्वत उपजीविकेची वेळ आलेली आहे. तर आमची शासनाला विनंती राहील की तीन तारखेच्या अगोदर आम्हाला आमचा विभाग स्वतंत्र करून द्यावा व आमचं समायोजन आपल्या अ, ग्रामविकास विभागामध्ये करण्यात यावं.